नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani. मित्रांनो, आर्थिक संकट सगळीकडे आहे. सर्वांना आज कोरोनामुळे सग प्रत्येकजण त्रस्त आहे. आज प्रत्येकजण शोधात आहे की असा कोणता रोजगार किंवा नवीन व्यवसाय आम्हाला मिळेल की ज्यामुळे आम्हाला आमच्या घरात जी परिस्थिती आज हालाखीची झाली आहे तिच्यावर मात करता येईल. तर आज याच संकल्पनेवर आपण काम करणार आहोत की नेमकं प्रत्येकासमोर एकच राहते की आज रोजगार सर्वांचे गेले आहेत. एक नवीन तुम्ही रोजाच्या शोधात आहात रोजगाराच्या, की तुम्हाला एक नवीन उद्योग स्टार्ट करायचा आहे, पण असा उद्योग पाहिजे की ज्यात भांडवल कमी, ज्यात कष्ट असले हरकत नाही, परंतु ज्यात नफ्याची शाश्वती असावं की ज्यामुळे तुमच्या घराचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. तर याच गोष्टीवर काम करत असताना मला दोन व्यवसाय हे माझ्यासमोर सुचले की जे सर्वात उत्तम आहे. त्यानुसार एक शेळीपालन व दुसरं कुक्कुटपालन. पण मित्रांनो, प्रत्येक जणांना वाटते की मग शेळीपालन निवडावं की कुक्कुटपालन. तर याच गोष्टीवर आज आपण बघणार आहोत की या दोन्हीमध्ये तुलना की नेमकं शेळीपालन जास्त फायद्याचं आहे की कुक्कुटपालन, की दोन्हीमध्ये समजा सारखीच गुंतवणूक केली तर आपल्याला वर्षाकाठी एका वर्षानंतर दोन्हीपैकी कशातून जास्त नेमका नफा मिळणार आहे हे बघायचं आहे. मित्रांनो, आजवर जे आपले व्हिडिओ आपण तयार केले त्या प्रत्येक व्हिडिओला जो आपला प्रतिसाद मिळत आहे त्या अप्रतिम प्रतिसादाबद्दल प्रथम आपले मनापासून आभार मित्रांनो. कारण कसं आहे मित्रांनो, तुमचं जे प्रोत्साहन देणं आहे तेच आमच्यासाठी शाबासकीची एक पावती आहे की ज्यामुळे आम्हाला काय होते की नवीन व्हिडिओ बनवण्याची एक काय मिळत असते मित्रांनो, त्यापासून मुद्दा व त्याचबरोबर बरोबर आम्हाला काय मिळते, एक प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, आता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिला व मनापासून आवडला त्या क्षणाला तुम्ही काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं व त्याचबरोबर चॅनलला मात्र आता सबस्क्राईब करा. कारण काय की आपले जुने व्हिडिओ व येणारे व्हिडिओ व आजचा हा व्हिडिओ, हा प्रत्येक व्हिडिओ काय मित्रांनो की हा प्रत्येक व्हिडिओ हा मनापासून बनवला आहे की तुम्हाला एक दिशा मिळावी. तुम्ही काय करा, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका व बाजूची बेल आयकॉन घंटा प्रेस करायला मात्र विसरू नका. कारण त्यामुळे काय होईल की येणारा प्रत्येक व्हिडिओ आहे की कसं शेतीमधून आपल्याला शेळीपालनातून कुक्कुटपालनातून कमावता येईल किंवा नवीन संधी काय, नवीन कल्पना काय, अशा प्रत्येक नवनवीन कल्पना मी तुमच्यासमोर त्यामार्फत घेऊन येईल. त्यावर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काय होईल लगेचच तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट्स करायला मात्र विसरू नका, कारण तुम्ही कमेंट्स करताल तेच कमेंट्स काय होईल आम्हाला एक प्रोत्साहन व आम्हाला समोरचा व्हिडिओ कशावर बनवायचा याचा मुद्दा दिला आणि मला तुमच्या समस्यावर काय करता येईल, सोल्युशन काढता येईल. त्यानुसार मित्रांनो कमेंट्स करत जा. व सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला तरीही काही अडचण असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर संपर्क साधून माझ्याशी पर्सनली बोलू शकता. तुमच्या काय अडचणी आहेत ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. फक्त फोन ज्यावेळेस मला वेळ असेल त्यावेळेस मी तुम्हाला उचलून तुम्हाला काय करेल लगेचच रिप्लाय करेल.
तर चला मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे आपण आता वळूयात की बाबा व्यवसाय करायचा आहे शेतकऱ्याला आजपर्यंत दोनच व्यवसायांना तारलेले मित्रांनो. एक व्यवसाय जो आहे तो म्हणजे काय, गरिबाची गाय म्हणून ओळखला जाणारा शेळीपालनाचा, आणि दुसरा व्यवसाय की त्याचा जीव की प्राण असणारा गावरान कोंबडीचा व्यवसाय. कारण कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या खेड्यातल्या घराची कल्पना केली तर त्या ठिकाणी तुमच्या नजरेसमोर काय येत असते की एक दोन गायी बांधलेल्या, दोन चार शेळ्या असलेल्या व पाच ते दहा कोंबड्या घरासमोर असलेल्या. कारण काय असते मित्रांनो, हीच आहे खेड्याची संस्कृती. त्यामुळे आता आपण बघणार आहोत की शेळीपालन व कुक्कुटपालन. मित्रांनो, प्रथम आपण शेळीपालनाची संपूर्ण माहिती बघू, त्यात एका वर्षात किती उत्पन्न होऊ शकते एका शेळीपासून, आणि त्यानंतर त्याच भांडवलात एका गावरान कोंबडीपासून किती होते व त्यानुसार त्या भांडवलात एकूण आपलं उत्पन्न किती होऊ शकते व शेवटी आपण काय करू, तुलना करूयात. तर बघा मित्रांनो, आता आपण प्रथम एका शेळीचं उदाहरण घेऊयात. बघा मित्रांनो, आपल्याला अशी शेळी पाहिजे आणि आपला कालावधी किती आहे मित्रांनो, एक जानेवारीपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंतचा कालावधी आहे. कारण काय आहे मित्रांनो की त्या कालावधीत आपल्याला वर्षभरात त्या शेळीपासून व त्या गावरान कोंबड्यांपासून किती उत्पन्न होणार याची तुलना करता येईल. तर मित्रांनो, आपण आता उस्मानाबादी जातीची जर शेळी आणायचं ठरवलं, जी की आपल्याकडे सर्वात जास्त प्रसिद्ध आहे व आपल्या वातावरणात काय सहजतेनं वावरू शकते, कारण तिच्यावर जास्त रोग येण्याची शक्यता काय असते, कमी असते, कारण ते रोग येत नाही, आपल्या वातावरणात सूट होते. त्यानुसार जर आजच्या कंडिशनला म्हणजे आपण एक जानेवारीच्या आसपास जर शेळी खरेदी करण्यास गेलो मित्रांनो, तर ती शेळी खरेदी खरेदी करत असताना आपल्याला मग ती शेळी कितीला मिळणार आहे मित्रांनो, गाभण शेळी जी की दोन ते आठ दिवसामध्ये आपल्या व्यायला येणार म्हणजे ती करडे किंवा पिल्लांना जन्म देणार आहे, ती शेळी तुम्हाला सांगतो आजच्या कंडिशनला बारा हजार रुपयाच्या आसपास मिळू शकते. बघा मित्रांनो, यामध्ये प्रत्येकाचं मत मतांतर असेल, प्रत्येकाला वाटत असेल की यांनी भाव जास्त सांगितला, कोणी म्हणेल कमी सांगितलं. हे बघा, हजार दोन हजारचा फरक अपेक्षित आहे, कारण एरिया बदललं किंवा शेळींची संख्या कमी जास्त असेल तर भावात फरक पडणे अपेक्षित आहे. बारा हजार रुपयाचा आपण भाव इथे पकडूयात मित्रांनो, कारण हा सरासरी भाव पकडला जातो सगळीकडे मान्य होण्यासारखा. जर बारा हजार रुपये शेळी जी की आठ दिवसाच्या आसपास आपल्याकडे काय करडांना जन्म देणार आहे, पिलांना जन्म देणारी शेळी समजा आपण एक जानेवारीच्या आसपास आणली आणि तिनं समजा आठ जानेवारीच्या आसपास काय करड्यांना जन्म दिला, म्हणजे तिनं पिल्लांना जन्म दिला तर कसं राहते मित्रांनो, कोणती शेळी एका पिल्लाला जन्म देते, कोणती दोनला देते, तर कोणती तीन देते, पण सरासरी शेळी ही काय करत असते, दोन पिलांना जन्म देण्याची जास्त शक्यता असते. त्यानुसार आपण काय करूयात की असं गृहीत धरूयात की दोन पिलांना तिनं जन्म दिला. त्यानुसार काय की सरासरी एक पाट एक बोकड होण्याची दाट शक्यता असते. त्यानुसार काय की आपल्या शेळीनं आपल्या घरी आल्यानंतर आठ जानेवारीच्या आसपास काय केले की एका पाटीला आणि एका बोकडाला काय केलेलं आहे, जन्म दिलाय. मग हे आठ जानेवारीला जन्म दिल्यानंतर कोणतीही पाट ही काय असते मित्रांनो, किती दिवसानंतर गाभण जात असते, तर कोणतीही पाट जन्मल्यापासून असं म्हटलं जाते की ती शेळी आहे, ती शेळी ज्यावेळेस तिसऱ्यांदा गाभा जात असते तिची पाट तिच्यासोबतच गाभा जाते. मग याचा अर्थ काय असतो की शेळीची पाट ही जवळपास नऊ महिन्याच्या आसपास गाभा जात असते. म्हणजे आता ह्या बॅच नंबर एकला झालेली पाट आणि बोकडाचं आपण उत्पन्न पाहूयात. बॅच नंबर एकला जी पाट आणि बोकडाचं उत्पन्न आहे त्यानुसार जर एकतीस डिसेंबरला आपल्याला विक्री करायची असेल तो बोकडापासून तर आपल्याला वर्षाचा असल्यामुळे आरामशीर दहा ते बारा हजार रुपये मिळू शकतात. राहिला पाटीचा प्रश्न मित्रांनो, तो पाट काय असते त्यावेळेस शेळी बनलेली असते, जवळपास त्या दोन ते तीन महिन्याची ती काय असणार गाभा असणार तेव्हा. कशामुळे मित्रांनो, कारण तिची गाभण काळ काय असेल सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काय होईल ती गाभा जाईल. म्हणजे आपण जेव्हा विक्री करतो त्यावेळेस तिचं गाभण कालावधी अडीच ते तीन महिन्याचा झालेला असेल, म्हणजे तिला आणखीन तीन महिने काय असेल व्यायला राहिलेले असतील, म्हणजे ती तीन महिन्यानंतर येणार आहे. म्हणजे असे मिड मध्यभागची जी गाभा असलेली शेळी जर आपण विक्री करायचा निर्णय घेतला तर तिला आपल्याला एकतीस डिसेंबरला किती भाव येऊ शकतो मित्रांनो, जवळपास आरामशीर तिला आठ ते नऊ हजार रुपयापर्यंत भाव येऊ शकतो. म्हणजे बॅच नंबर वनचं पाट आणि बोकड जर आपण विक्री केले तर आपल्याला सरासरी बघा एका बोकडापासून आपण काय झालं दहा ते बारा हजार रुपये विक्री किंमत एका वर्षाच्या बोकडाची, म्हणजे सरासरी अकरा हजार रुपये. आणि त्याचनुसार जर आपण पकडलं की समजा ती पाट आहे तिचं समजा आपण रेग्युलर रेट पकडलं बुवा आठ ते एक दहा हजाराच्या आसपास, म्हणजे बोकडापासून आपल्याला विक्री करून अकरा हजार रुपये मिळतील व आपल्याला त्या पाटीपासून काय होतील जवळपास नऊ हजार रुपये मिळतील. म्हणजे त्या आणलेल्या शेळीच्या बॅच नंबर एक पासून आपल्याला उत्पन्न जवळपास वीस हजारापर्यंत जास्तीत जास्त होऊ शकते. आता त्यानंतर मित्रांनो काय आता ह्याच्यामध्ये दुसरे, आता ती शेळी आपली काय आठ जानेवारीच्या आसपास काय तिनं पिल्ले दिलेत. शेळी पिल्ले दिल्यानंतर जवळपास तीन महिन्याच्या आसपास काय होत असते गाभा जात असते, म्हणजे ती जवळपास आठ एप्रिल ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान काय होईल गाभा जाईल. आता गाभण जा गेल्यानंतर ती जवळपास तिथून कितव्या महिन्याला येण्याची शक्यता आहे मित्रांनो, जवळपास त्या ठिकाणाहून ती शेळी ही जवळपास सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये काय होणार आहे मित्रांनो, पिले देणार आहे. बघा तुम्ही बघू शकता की जवळपास आता आठ एप्रिल तिथून तुम्ही सहा महिन्याचा कालावधी मोजू शकता, म्हणजे जवळपास ऑक्टोबरच्या आसपास काय करावं लागेल आपल्याला तिची आपण काय करू शकतो दुसरी पिल्याची बॅच आपल्याला मिळेल. त्यानुसार आता इथेही पाठबोकूड जर आपल्याला झाला असं गृहीत पकडला आपण मित्रांनो, कारण आपण एक आणि तीन पिल्लं न पकडता सरासरी दोन पकडले, त्यानुसार जर त्या पाठबोकडाला एकतीस डिसेंबरला जर विकायचा असेल मित्रांनो तर तीन तीन महिन्याचा कालावधी आपल्याला मिळू शकतो. आता तीन महिन्याचं पाटण बोकड जर विक्री करायचं तर ह्या दोन्हीमध्ये जास्त फरक आपल्याला काय पडत नसतो. दोन्हीची विक्री एका खाली गेली तर जवळपास बोकड एक चार हजाराच्या आसपास आणि पाट आपली आहे ती तीन हजाराच्या आसपास जाऊ शकते, म्हणजे दोन्हीतून आपल्याला एक सात हजाराचं उत्पन्न हे आरामशीर बॅच नंबर दोन मधून होऊ शकते. म्हणजे पहिल्या बॅचमधून वीस हजार आणि या दोन दोन्हीची विक्री केल्यानंतर सात हजार मिळतील. आता वीस आणि सात सत्ता सत्तावीस हजाराचं उत्पन्न हे बॅच वन आणि बॅच टू मधून आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर आता राहिला प्रश्न मूळ गुंतवणूक म्हणजे त्या मूळ शेळीचा. तर शेळी काय मित्रांनो आता जस्ट ऑक्टोबरमध्ये आपली व्यायलेली आहे आणि त्यानंतर तीन महिन्याचा जर कालावधी पकडला तर ती जस्ट आता काय मित्रांनो की गाभा जाण्याच्या कालावधीत समजा आहे ती शेळी, जर गाभा जाण्याचा कालावधी आपण पकडला तर जवळपास काय होईल या ठिकाणी मित्रांनो, ती नेमकीच गाभा जाणार आहे. याचा अर्थ काय की ती शेळी आपली जवळपास एक आठ ते दहा हजाराच्या आसपास जाऊ शकते. कारण कसं आहे तिचे एक दोन वे वेत आधी झालेले आहेत आणि ती एक शेळी म्हणून आहे, जर प पहिल्या पहिला रो असल्यास तिचा भाव कमी प पडला असता. आता यानुसार जर आपण ही शेळी विक्रीस पकडली तर ती शेळी आपली आठ ते दहा हजाराच्या आसपास विक्री होईल. म्हणजे ते सत्तावीस हजारपर्यंत बॅच वन आणि बॅच टूचं उत्पन्न आणि हे आठ हजार म्हणजे जवळपास पस्तीस हजार रुपयापर्यंत आपल्याला उत्पन्न होईल. म्हणजे आपली मूळ गुंतवणूक किती होती मित्रांनो, शेळी पालनामध्ये ज्यावेळेस एक शेळी खरेदी करत असतो त्यावेळेस आपली उत्पन्न मूळ गुंतवणूक बारा हजार रुपये होती आणि आता शेळी ज्यावेळेस आपण विकायला होतं तर एक जानेवारीला घेतलेली खरेदी केलेली आपली शेळी जर एकतीस डिसेंबरला आपण विकायचं ठरवलं तर मित्रांनो आपल्याला त्यातून जवळपास एकूण पस्तीस ते छत्तीस हजार रुपये एकूण रक्कम गोळा व्हायली. म्हणजे बारा हजार रुपयाच्या गुंतवणुकीवर छत्तीस हजार आपलं काय व्हायले उत्पन्न, त्यातून निव्वळ नफा आपण चोवीस हजार मानू शकतो. म्हणजे आपल्याला एक शेळी ही एका वर्षाच्या काठी आपल्याला दुप्पट उत्पन्न देऊ शकते. बघा मित्रांनो, बारा हजाराचे चोवीस हजार करून देणारा आजच्या जगाच्या पाठीवर खूप कमी व्यवसाय आहे. त्यामुळं शेळी पालन या व्यवसायातून तुम्ही एका वर्षात सहज तुमच्या चिकाटीच्या जोरावर दुप्पट उत्पन्न मिळवू शकता. हे झालं शेळी पालनाबद्दल मित्रांनो की एका शेळीचं उत्पन्न. आता महत्त्वाचा दुसरा मुद्दा की बाबा कुक्कुटपालन, गावरान कोंबडी. मग आता आपल्याला हे गृहीत राहिलं की एका गावरान कोंबडीचं उदाहरण इथं घेऊ आपण, परंतु आपल्या गावरान कोंबडी प्रथम हे बघू की बारा हजार रुपयात एकूण आपल्या कोंबड्या किती उपलब्ध होऊ शकतात. आजचा बाजारभाव गावरान कोंबडीचा पकडला तर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबरमध्ये एक जानेवारीच्या आसपास जर आपण कोंबडी खरेदी करायची ठरवली तर त्यावेळेस आपल्याला किती रुपयाला कोंबडी मिळेल मित्रांनो? आपण कमी जास्त पकडून चला, कुठं तीनशे भाव आहे, कुठं चारशे भाव आहे, तर सरासरी आपण साडेतीनशे रुपयाचा जर भाव पकडला तर आपल्याला काय होईल मित्रांनो, या ठिकाणी अठ्ठावीस कोंबड्या या जवळपास नऊ हजार आठशे रुपयात उपलब्ध होतील व चारशे रुपयाला जरी कोंबडा पकडला तर आपल्याला बाराशे रुपयामध्ये काय होईल मित्रांनो, तीन कोंबड्याची काय होईल आपल्याला त्या ठिकाणी प्राप्ती होईल. यानुसार आपल्याला बारा हजार रुपयामध्ये एकूण अठ्ठावीस कोंबड्या आणि तीन कोंबड्या आपल्याला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला कोंबड्याची संख्या एखाद्या वाढवायची असेल तर तुम्ही एखादी कोंबडी कमी सुद्धा करू शकता. आता बघूत मित्रांनो की मूळतः आता एका शेळीचं जसं पाहिलं तसं एका गावरान कोंबडीचं आता आपण उदाहरण पाहूत की एक गावरान कोंबडी आपल्याला वर्षाकाठी किती देऊ शकते. तर यानुसार मित्रांनो आपण अशी कोंबडी विकत घ्यायला पाहिजे की जी कोंबडी आपल्याला आणल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच अंडे देईल. तर यानुसार आपण समजा एक जानेवारीला कोंबडी खरेदी केली व ती कोंबडीनं आपल्या इथे दोन जानेवारीपासून अंडे द्यायला सुरुवात केली तर त्यानुसार काय होईल की दोन जानेवारीला ती ज्यावेळेस अंडे द्यायला सुरू करेल त्यावेळेस जवळपास तिची कॅपॅसिटी हे पंधरा ते सतरा अंडे देण्याची असते. त्यानुसार ती काय होईल, दोन जानेवारीपासून पकडलं तर सोळा ते अठरा जानेवारीपर्यंत अंडे देण्याचा कालावधी पूर्ण करेल. त्यानंतर हे अंडे गोळा करून किंवा कमी जास्त असतील दुसरे ताजे अंडे, असे एकवीस अंडे आपण गोळा करायचे मित्रांनो. हे एकवीस गोळा केलेले अंडे मग काय करायचं आपण, काय करायचं त्यावर कोंबडी बसवायची अंडे उबवण्यासाठी. हे अंडे अंड्यावर कशी उभ बसवायची उबवायची हे मी येणाऱ्या व्हिडिओत तुम्हाला सांगेलच. प्रथमतः इथं तो मुद्दा नाही, मुद्दा काय की शेळी आणि कोंबडीमधला फरक. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की तिला बसवलेलं आहे, म्हणजे ही आपली बॅच नंबर वन राहील. तर ज्यावेळेस आपण अठरा जानेवारीच्या आसपास त्या कोंबडीला बसूयात तर ती कोंबडी त्या ठिकाणाहून जवळपास एकवीस दिवसांचा कालावधी घेत असते पिल्ले काढण्यासाठी. आपण एकवीस अंड्यावर बसवले, त्यानुसार आठ फेब्रुवारीच्या आसपास काय होईल आपल्याला पहिली बॅच आपल्या हातात पडायला मिळेल तेव्हा.
तर त्यावेळेस आपल्या हातात जर ती बॅच पडली तर त्यावेळेस मित्रांनो बघा की एकवीस पैकी एकवीस पिल्ले काढणाऱ्या कोंबड्या हे खूप कमी असतात. त्यानुसार आपण असं पकडू की त्यातून चार अंडे आपले काय झालेत की चांगले त्यातून पिल्ले निर्माणच झाले नाहीत, म्हणजे गंदे झाले. त्यानुसार आता आपल्याकडे राहिले किती सतरा अंडे. सतरा जर पिल्ले आपल्याला उपलब्ध झाले एकवीस पैकी तर त्यापैकी काय होऊ शकते की आपण असं म्हणा की त्यांचे शत्रू समजा बोके, रानबोके, मांजर, मुंगूस यांच्या तावडीतून जरी ते सापडले आणि त्यात पाच पिल्ले जरी गेले तर शेवटी बारा पिल्ले जर आपल्याला राहिले, याच्यामध्ये एखाद दोन पिल्ले कमी अथवा जास्त होऊ शकतात. बारा पिल्ले आपल्याला बॅच नंबर वनचे राहिले तर बघू शकता मित्रांनो की आठ फेब्रुवारीला ही बॅच आपल्या हातात पडली. मग आठ फेब्रुवारीच्या नंतर एक कोंबडी जी असते तिची जन्मलेलं पिल्लू हे तेव्हापासून एक कोंबडी होण्यासाठी एक सहा महिन्याचा कालावधी घेते. म्हणजे याचा अर्थ काय की तिथून सहा महिन्यानंतर ते काय होते आपल्याला अंडे देण्यास सुरुवात करते. म्हणजे आठ फेब्रुवारीपासून जर तुम्ही सहा महिने पकडले तर जवळपास एक आठ काय होईल ऑगस्टचा कालावधी आपल्यापाशी येईल. म्हणजे तिथून जवळपास आपल्याला चार महिन्याचा कालावधी उपलब्ध होईल की ती आपल्याकडे अंडे देईल. मग हे पिल्ले किती आहेत मित्रांनो बारा. तर बारापैकी आठ कोंबड्या आणि चार कोंबड्या असण्याची शक्यता आहे, कारण हा ratio two is to one, दोन आस एक. तर याच्यातून समजा ती कोंबडीनं अंडे आठ कोंबड्यांना अंडे द्यायला सुरू केली व असं पकडले की ह्या नवीन असल्यामुळे अंडे कमी दिले व दहा दहाच अंडे जरी दिले तर चार महिन्याची एक कोंबडी हे दहा प्रमाणे चाळीस अंडे देईल व आपल्याकडे एकूण आठ जे पिल्ले आहेत ते उपलब्ध असल्यामुळे त्या कोंबड्यात रूपांतर झालेले, तर मग चाळीस गुणिले आठ म्हणजे तीस वीस अंड्याची प्राप्ती, तीनशे वीस अंड्याची प्राप्ती आपल्याला काय होईल पहिल्या बॅच नंबरमधून होईल. आता दहा रुपयाचा जरी सरासरी रेट पकडला, कोणी पंधरावर सहमत नसेल, कोणी सात महिन्यात असेल, पण दहा हा भाव सफिशियंट आहे की याच्या खाली कुठं अंडे विकण्याची शक्यता खूप कमी आहे. यानुसार बत्तीसशे रुपयाचं उत्पन्न आपल्याला बॅच नंबर वनच्या कोंबडीपासून होईल मित्रांनो. त्यानंतर आता आपण एकतीस डिसेंबरच्या आसपास त्या कोंबड्याची विक्री केली बॅच नंबर वनची, तर आठ कोंबड्या आणि आठ कोंबडे सरासरी आपण काय करू आता हे सरासरी पकडून चालू की चारशेच्या आसपास विकून टाकले, कारण एकतीस डिसेंबरच्या कालावधीत जास्त रेटला विकून जाते. चारशे आणि गुणिले जर बारा केले तर अठ्ठेचाळीसशे रुपये ह्या बॅचमधून विक्रीतून सुद्धा उपलब्ध होतील. हे अठ्ठेचाळीसशे ते बत्तीसशे रुपये मित्रांनो जवळपास म्हणजे आठ हजार रुपये काय व्हायले तर आपल्याला इथून बॅच नंबर वन मधून आपलं काय मित्रांनो मूळ उत्पन्न व्हायले. आता बॅच नंबर टू बघा, एक कोंबडी ज्यावेळेस आठ फेब्रुवारीच्या आसपास पिल्लांना ते काय करते उभून बाहेर काढते, त्याच्यानंतर तीन महिन्याचा कालावधी जास्तीत जास्त हे पुन्हा अंड्यावर येण्यासाठी घेत असते. याचा अर्थ मग बॅच नंबर टू ची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल बघा मित्रांनो, म्हणजे तीन महिन्याचा कालावधी जर पकडला तिथून कधीपासून तर आठ फेब्रुवारीपासून, तर कोणता महिना येतो जवळपास मित्रांनो, तो तो येणारा महिना म्हणजे कोणता असतो मे महिना. तर मे महिन्याच्या आसपास जर तुम्ही त्या अंड्याची प्राप्ती करायला सुरुवात केली तर तिथून सतरा ते अठरा दिवसाचा जर कालावधी पकडला तर हा सतरा अठरा दिवसाचा कालावधी जवळपास तेवीस ते पंचवीस मेच्या आसपास काय होतो मित्रांनो कंप्लीट होतो. त्याच पहिल्या पद्धतीनुसार जर तुम्ही याला बसवलं पुन्हा त्या कोंबडीला अंड्यावर एकवीस अंड्यावर बसवलं, फक्त फरक काय असतो की उन्हाळ्यात कोंबडी हे एक ते दोन दिवस कमी घेत असते हिवाळ्यापेक्षा.
कारण त्यावेळेस हीट जास्त असते, हीटमुळे पिल्ले लवकर काढते. त्यानुसार आपण जर तिला आता एकवीस अंड्यावर पुन्हा बसवलं तर ती जवळपास मित्रांनो तेरा ते पंधरा जूनच्या आसपास काय करेल, बॅच नंबर टू काढेल. पहिल्याच प्रमाण आपण पकडलं की एकवीस पैकी आपले नऊ पिल्ले हे काय झाले, मायनस झाले. मग शत्रू असो रोगराई सर्व पकडले या ठिकाणी आपण ते सर्व पकडून व त्याचबरोबर चार पाच अंडे गंदे सुद्धा निघाले, याच्या अनुसार आपले बारा काय झाले, आपल्याला पिल्ल्याची प्राप्ती झाली. तर या ठिकाणी बारा पिल्ल्याची प्राप्ती तेरा ते पंधरा जूनच्या आसपास झाली मित्रांनो. तो यानुसार काय होईल की बारा पिल्ल्याची प्राप्ती झाल्यामुळं काय होणार आहे आपल्याला या ठिकाणी की त्या त्यावेळेस आपल्याला तिथून काय होणे पिल्ले होते तिथून म्हणजे आपल्याला एकूण किती महिन्याचा कालावधी मिळेल मित्रांनो, जूनच्या मिडला दिले याचा अर्थ समोरचे सहा आणि पंधरा दिवस म्हणजे साडेसहा महिन्यामध्ये हे बारा पिल्ले पुन्हा आपले तयार आहेत. पण मित्रांनो हे बारा पिल्ले साडेसहा महिन्यात अंडे एखाद्या वेळेस देऊ शकतात पण सगळ्या कोंबड्या देत नाहीत, म्हणजे हे अंड्यावर येण्यास तयार झालेले आहेत बॅच नंबर टूच्या कोंबड्या, पण अंडे देणार नाहीत. म्हणजे याची आपण डायरेक्ट विक्री करू शकतो. चारशे प्रमाणे या बारा कोंबड्यांची सुद्धा जरी आपण विक्री केली तर चार हजार आठशे रुपये आणखीन आपल्याला मिळतील. हे बॅच नंबर टूचं उत्पादन चार हजार आठशे रुपयाचं. आता लास्ट बॅच नंबर तीन, कारण पंधरा जूनच्या आसपास पिल्ले काढले, तिथून पुन्हा नव्वद दिवस, कारण तीन महिन्याचा कालावधी जास्तीत जास्त एक कोंबडी काय करत असते मित्रांनो, पुन्हा अंड्यावर येण्यासाठी घेत असते. तर त्यानंतर काय होईल आपल्याला एक जवळपास सप्टेंबरचा तेरा ते पंधरा तारखेपर्यंत काय होईल मित्रांनो, ती कोंबडी पुन्हा अंड्यावर येईल. आता पुन्हा अंड्यावर आल्यानंतर काय होईल की ती पुन्हा अंड्यावर आली, तिथून पुन्हा जवळपास सोळा ते अठरा दिवसाचा कालावधी अंडे घालण्यासाठी जाईल तिचा मित्रांनो. आता अंडे घालण्यासाठी तो कालावधी गेल्याचा अर्थ एक ऑक्टोबरच्या आसपास तुम्हाला कोंबडी बसवण्यास मिळेल, एखाद दोन दिवस मागे पुढे होऊ शकते. आता एक ते दोन ऑक्टोबरच्या आसपास ज्यावेळेस मिळाल तर आपल्याला जवळपास एकोणीस ते वीस ऑक्टोबरच्या आसपास काय होईल मित्रांनो, ती बॅच तयार होईल, म्हणजे अंडे उबून बाहेर येतील. बाराचाच रेशो जर इथं पकडला, एकवीस पैकी नऊ अंडे इथं पण मायनस झाले मित्रांनो, तर मिनिमाइज करून बारा पिल्ले बॅच नंबर थ्री पासून उपलब्ध झाले तर जवळपास आपल्याला विक्रीसाठी जवळपास दोन ते अडीच महिन्याचाच कालावधी मिळतो. कारण ती बॅच नंबर तीन त्यावेळेस एकतीस डिसेंबरला विक्री करत असताना ती फक्त दोन ते अडीच महिन्याचा कालावधी पूर्ण करत असते. यानुसार काय होईल की ती कोंबड्याची जी बॅच आहे बॅच नंबर तीन ही अडीच महिन्यामध्ये काय होणार आहे फक्त मित्रांनो की ती फक्त एक लहान पिल्लू म्हणून, म्हणजे ती पटडी म्हणून की जस्ट आता तीन महिन्यानंतर अंड्यावर येणार, तिचा भाव हा कमी असेल. सरासरी अशा कोंबड्यांना म्हणजे अशा पिल्लांना जवळपास पटड्यांना दीडशे रुपयाचा भाव सरासरी मिळत असतो. यानुसार आता आपले जर बारा पिल्ले आपण पकडले तर यानुसार काय होईल की बारा पिल्ले व त्यानंतर दीडशे रुपये एकाचं पकडलं तर जवळपास आपल्याला अठराशे रुपयांची इथून प्राप्ती होईल. आता संपूर्ण हिशोब पहा मित्रांनो, बॅच नंबर वनची प्राप्ती आठ हजार, बॅच नंबर टू मधून चार हजार आठशे म्हणजे आठ हजार आणि चार हजार पकडले बारा हजार आठशे रुपये, आणि बॅच नंबर तीनचे अठराशे रुपये मित्रांनो, बारा हजार आठशे आणि तेरा हजार आठशे हे आठशे रुपये त्यात मिसळा चौदा हजार सहाशे रुपयांची प्राप्ती होईल एका गावरान कोंबडीपासून. आता वरचे चार हजार सहाशे हे खाद्य खर्च, त्याच्यामध्ये तुम्ही असं पकडले की पिल्ले एखाद्या वेळेस नाही काढले त्याऐवजी अंडेच काढले तर याच्यामध्ये चार हजार सहाशेचा हा नफा सोडून द्या, फक्त नफा उरतो किती दहा हजार रुपये. म्हणजे एका कोंबडीपासून आपल्याला वर्षाकाठी जर नीट नियोजन चिकाटी केली आणि त्यांच्यावर देखरेख आणि लसीकरण व्यवस्थित केले तर दहा हजाराचा नफा कुठंच जाऊ शकत नाही.
मग आपल्या कोंबड्या आपण सुरुवातीला बारा हजारच्या गुंतवणुकीत घेतल्या किती होत्या मित्रांनो? जवळपास आपल्या कोंबड्या आपण सुरुवातीला घेतल्या किती किती होत्या तर त्या कोंबड्या आपण घेतल्या होत्या जवळपास मित्रांनो अठ्ठावीस कोंबड्या. मग अठ्ठावीस कोंबड्यानुसार जर पकडलं मित्रांनो दहा हजार एका कोंबडी मागचं उत्पन्न, तर मित्रांनो आपल्याला अठ्ठावीस कोंबड्यांमागं दोन लाख ऐंशी हजाराचं उत्पन्न हे मोकळं होते, कारण चार हजार सहाशे रुपयाचं उत्पन्न आपण सोडून दिले व त्या कोंबड्या विकून पुन्हा बारा हजार रुपये उपलब्ध होतील, ज्या आपण एकतीस अठ्ठावीस ज्या कोंबड्या व तीन कोंबडे घेतले तर एकतीस यांना विकून पुन्हा आपले बारा हजार रुपये आपल्याला उपलब्ध होईल. म्हणजे काय की दोन लाख ऐंशी हजार हे आणि बारा हजार ते, यांची बेरीज दोन लाख ब्याण्णव हजार बनते. असं पकडू की बा चला मी चार हजार सहाशे तर सोडून दिले, आणखीन ब्याण्णव हजार आपण सोडून देऊयात की चला कोणाला समजा इतक्या कोंबड्या सांभाळणं शक्य नाही आहे, त्यानं काय केलं की बा काही अंड्यावर अंड्या बसवल्या, अंडे काढले, काहीपासून पिल्ले काढले, तर आपण असं पकडू शकतो की ब्याण्णव हजार रुपये जरी सोडले तर दोन लाख रुपयाचा नफा हा बारा हजार रुपयाच्या कोंबडे खरेदीतून शंभर टक्के होतो मित्रांनो. याच्यात आपण खूप कमी नफा पकडलाय. त्यानुसार बघा मित्रांनो, आता तुलना करूया जी की सर्वात महत्त्वाची. एका शेळीपासून आपल्याला बारा हजार रुपयामागे चोवीस हजाराचं म्हणजे दुप्पट उत्पन्न मिळालं, तर बारा हजार रुपयाच्या कोंबडीपासून दोन लाख रुपयाचं उत्पन्न म्हणजे तुम्ही बघू शकता सतरा ते अठरा पट जास्त. मग आता तुम्हीच एवढे हुशार आहात मित्रांनो की तुम्ही ठरवू शकतात की नेमकं शेळीपालन आणि कुक्कुटपालन यामध्ये आजच्या कंडिशनला की गावरान कोंबडी सांभाळणं व शेळी सांभाळणं यामधले सगळ्यात फायदेशीर काय आहे. कारण मी समजू शकतो मित्रांनो की आज सगळ्यांवर काय परिस्थिती आहे. व सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट मित्रांनो या ठिकाणी की कोंबडी व्यवसायासाठी तुम्हाला साडेतीनशे रुपये असले किंवा चारशे असले तरी तुम्ही कोंबडी व्यवसाय सुरू करू शकता. पण शेळी जर खरेदी करायचं म्हटलं तर दहा ते बारा हजार रुपयाचं भांडवल आपल्याला पहिल्या प्रथम पाहिजे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे असणारे कष्ट, जिद्द, चिकाटी, वेळेचं नियोजन व तुम्हाला असलेल्या सर्व गोष्टीचं कॅल्क्युलेशन करा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की शेळी पालन जास्त फायद्याचे का गावरान कुकुट पालन. पण मी एक सांगू शकतो की रक्कम सारखी असेल, वेळ सारखा असेल तर माझा गावरान कोंबडीचा व्यवसाय हा शेळी पालनापेक्षा जवळपास अठरा ते वीस पट हा जास्त नफा देऊन जातो. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला कळकळीची विनंती, व्यवसाय कोणताही निवडा, पण तुमच्यासमोर प्रश्नच आला की शेळीपालन निवडावं की गावरान कोंबडीचं कुक्कुटपालन निवडा, ती मी तुम्हाला छाती टोकून सांगू शकतो की तुम्ही गावरान कुक्कुटपालनच निवडा. व मित्रांनो तुमच्यावर आज असलेल्या संकटाला तुम्ही दूर करू शकता. आत्ता तुमचा हा गैरसमज दूर झाला असेल की एक शेळीपालन करणं जास्त फायद्याचं आहे का कुक्कुटपालन, एक लक्षात घ्या, शेळी ही गरिबाची गाय आहे आणि गावरान कुक्कुटपालन ही आपलंच आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही याची निवड करा.
मित्रांनो, आता तुमचा हा गैरसमज दूर झालाच असेल की कशातून किती उत्पन्न मिळते. हा एक गैरसमज नव्हता, दोन्ही व्यवसाय फायद्याचे आहेत, पण मला हे सिद्ध करायचं होतं की गावरान कुकुटपालन शेळी पालनापेक्षा जवळपास अठरा ते वीस पट जास्त नफा मिळवून देऊ शकते. मित्रांनो, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यामध्ये संपूर्ण मी विश्लेषण केलं होतं की शेळीपालन व गावरान कुक्कुटपालनात कशा पद्धतीने आपण उत्पन्न दोन्हीमध्ये तफावत आहे हे मी आज तुम्हाला समजावून सांगितलं. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहितला मित्रांनो, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मित्रांनो आभार व येणारे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही असेच पाहत जा. संपूर्ण व्हिडिओला आता पाहून लाईक नसेल केलं तर एकदा लाईक करा आणि चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासारख्याच एका शेती शेतकरी पुत्राचं हे चॅनल आहे. चला मित्रांनो, तुम्हाला शेळीपालन व कुक्कुटपालन या दोन्ही व्यवसायासाठी best of luck best of luck. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहितला त्याबद्दल धन्यवाद.